बाळा, आज आम्ही तुला जो संदेश सांगत आहोत तो तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तो तुझ्या भल्यासाठीच आम्ही तुला आज सांगत आहोत. त्यामुळे आमचे म्हणणे तू काळजीपूर्वक ऐक आणि त्या पद्धतीने वाग, तेव्हाच तुझी सर्व स्वप्ने तू पूर्ण करणार आहेस, हे लक्षात ठेव. बाळा, तुला तुझ्या जीवनात खूप मोठे बनायचे आहे, खूप यशस्वी बनायचे आहे. तुझी खूप मोठी स्वप्ने आहेत. तुझ्या झालेल्या अपमानांचा तुला बदला घ्यायचा आहे. खूप मोठे बनून, खूप यशस्वी बनून ज्यांनी तुला आजपर्यंत हिनवलेले आहे त्यांच्यापेक्षाही खूप मोठे तुला बनायचे आहे. तुझी खूप मोठी ओळख तुला निर्माण करायची आहे आणि हेच तुझे स्वप्न आहे. बाळा, मग मला एक गोष्ट खरे सांग की तुझी एवढी मोठी स्वप्ने आहेत आणि ती स्वप्ने पूर्ण करणे तुला किती गरजेचे आहे, किती महत्त्वाचे आहे हे तुला माहिती असतानाही तू किती प्रयत्न करत आहेस. तुमची स्वप्ने पूर्ण होण्यासाठी किती तुम्ही मेहनत करत आहात, किती तुम्ही कष्ट करत आहात, याचे प्रामाणिकपणे उत्तर तू तुझ्या स्वतःलाच दे. बाळा, आम्ही जाणतो तुला खूप मोठे बनायचे आहे, खूप यशस्वी बनायचे आहे, पण ते यश मिळवण्यासाठी जेवढे प्रयत्न करणे आवश्यक आहेत ते तुझ्याकडून होतच नाहीत. तुम्ही ते करत नाही. तुला शिखर हे तर गाठायचे आहे, पण तुझे पाय उचलण्याची अजून तुझी तयारीच नाही. मग असे जर तुम्ही करत राहाल तर तुमच्या ध्येयापर्यंत तुम्ही कसे काय पोहोचणार? बाळांनो, बी जमिनीमध्ये पेरलेच नाही तर त्या बीला अंकुर फुटून त्या बीचे मोठे वृक्ष कसे काय बनणार? तुम्ही फक्त बसून विचार करता की माझे भाग्य कधी उजळणार, कधी मला यश मिळणार.
पण मला एक गोष्ट खरी सांगा की तुम्ही तुमचे भाग्य उजळवण्यासाठी, तुम्हाला यश मिळण्यासाठी तुमची पावले तुम्ही उचललेली आहेत का? तुम्ही तेवढे प्रयत्न केलेले आहेत का जेवढे मोठे तुमचे स्वप्न आहे? बाळांनो, जेवढी मोठी स्वप्ने असतात तेवढी जास्त मेहनत ही करावीच लागते. मग तुझेही स्वप्न खूप मोठे आहे, त्यासाठी तुझी मेहनत, तुझे प्रयत्न हे देखील मोठेच असायला हवेत, याचा तू विचार कर. बाळा, तू जे स्वप्न पाहिलेले आहेस, तुझ्या मनात जी अपमानाची आग पेटत आहे, जो वणवा पेटत आहे, तो खोटा आहे का? जे तुझ्यासोबत वाईट घडले, तो अपमान जो तुझा झालेला आहे तो बरोबर होता का? तसेच तुझ्यासोबत होणे हे तुला पटत आहे का? तुला ते सर्व मान्य आहे का? त्यामुळेच तुझ्या प्रयत्नाची आग तू एवढी शांत केलेली आहेस. तुम्ही एवढे शांत फक्त बसूनच आहात. फक्त रोजचा दिवस तुम्ही विचार करण्यात, तुमच्या आळसामध्ये तुम्ही वाया घालवत आहात. जर तुम्ही असे शांतच बसून राहाल, फक्त माझे केव्हा चांगले होणार याचाच फक्त विचार करत बसाल, तर हा पूर्णपणे पळपुटेपणा आहे. स्वतःच हार मान्य केल्याचा हा खूप मोठा पुरावा आहे, हे लक्षात ठेवा. बाळा, तुला जर खरेच तुझ्या अपमानांचा हिशोब चुकता करायचा असेल तर तुझ्या आतील अपमानाच्या त्या आगीला तू विझू देऊ नकोस. रात्रंदिवस तुझ्या ध्येयासाठी तुला काम हे करावेच लागणार आहे. शेतकरी पेरणी करतो तेव्हा पाऊस येईल का नाही हे त्या शेतकऱ्याला ठाऊकही नसते, तरी देखील तो बी पेरतो, कारण त्याला हे माहिती असते की बी हे जर पेरलेच नाही तर पीक कसे काय उगवणार. अगदी तसेच तुझेही आहे. तू प्रयत्न जर केलेच नाहीस तर तुला यश कसे काय मिळणार? देवही त्यांच्यावरच कृपा करतो, त्यांचीच मदत करतो जे हात प्रयत्न करत असतात, मेहनत करत असतात, हे लक्षात ठेवा. नशीबही त्यांची साथ देते, त्याचेच नशीब उजळते जो मेहनत करतो, प्रयत्न करतो. फक्त घरात बसून, विचार करत बसून, रडत बसून हे नशीब कधीच बदलत नसते.
बाळा, तुला जर तुझे नशीब बदलायचे असेल तर तुला मेहनत, प्रयत्न हे तर करावेच लागणार आहेत. आणि बाळा, तू माझं बाळ आहेस, तू खूप मेहनती आहेस, खूप कष्टाळू आहेस हे आम्ही जाणतो. आणि आम्हालाही तुला या अपमानाच्या जिंदगीतून बाहेर काढायचे आहे. तुझे आयुष्य सुखाने, यशाने भरलेले, सन्मानाने भरलेले आम्हालाही पाहायचे आहे. त्यामुळेच तुझी ही आई तुला एवढ्या कळकळीने, काळजीने समजावत आहे. तू जोपर्यंत प्रयत्न करणार नाहीस तोपर्यंत या अपमानाने भरलेल्या जीवनातून तुझी सुटका कशी काय होणार? त्यामुळे तुझ्या या आईचे हे मोलाचे शब्द, काळजीने भरलेली ही कळकळ तू समजून घे आणि उठ, प्रयत्न कर. आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या सोबतच आहेत. फक्त तू न घाबरता तुझ्या स्वतःवर आणि तुझ्या या आईवर पूर्ण विश्वास ठेवून खूप मेहनत कर, खूप प्रयत्न कर. एक दिवस तुझ्या ध्येयापर्यंत तू नक्कीच पोहोचणार. तुझ्या अपमानाचा प्रतिशोध तू नक्कीच घेणार. तुझे स्वप्न तू नक्कीच पूर्ण करणार. हा तुझ्या या आईचा विश्वास आहे. त्यामुळे बाळा, तू आता थांबू नकोस, आळस करू नकोस. तुझा प्रत्येक दिवस हा तुझ्या प्रयत्नामध्ये घालव. तुला यश नक्कीच मिळणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, प्रयत्न हे एकदा करून थांबायचे नसते. प्रयत्न करताना पडल्यावर पुन्हा उठून, अपयश आले तरी पुन्हा सुरुवात करणे म्हणजे प्रयत्न असते. पाण्याच्या सतत पडणाऱ्या थेंबामुळे जर दगडालाही भेग पडू शकते, तर तुझ्या सततच्या प्रामाणिक प्रयत्नांमुळे तुला का यश मिळणार नाही याचा तू विचार कर. तुझ्या स्वतःच्या प्रयत्नांमध्ये तुझे भाग्य बदलण्याची खूप ताकद आहे हे लक्षात ठेव. जीवनाचा एक साधा नियम असतो की जो काम करतो, जो मेहनत करतो त्यालाच फळ मिळत असते. देव तुमच्या हातात शक्ती, बुद्धी, संधी सर्व काही देतो, पण हे सर्व वापरून यश मिळवणे हे तुमच्याच हातात असते. हे मी करू शकत नाही, हे माझ्या नशिबातच नाही असे म्हणणे म्हणजे पळपुटेपणा आहे. प्रयत्न न करता जो हार मानतो तो कधीच आयुष्यात पुढे जात नाही.
जेव्हा तुम्ही प्रयत्न सोडता तेव्हा नशीबही तुमची साथ सोडते, हे लक्षात ठेवा. बाळांनो, झाड लावल्या लावल्या ते झाड फळ द्यायला सुरुवात करत नाही, तर त्या छोट्या रोपाला पाणी देऊन, त्याला खत घालून, त्याला मोठे होण्यासाठी त्याला वेळ द्यावा लागतो. तेव्हा ते रोप मोठे झाल्यावर त्याचे झाड बनते, तेव्हा त्याला फळ फूल येते. अगदी तसेच तुझेही आहे. जर रोज तुम्ही मनापासून सातत्याने प्रयत्न केला, मेहनत केला, तरच उद्या जाऊन यशाची गोड फळे ही तुम्हाला चाखायला मिळणार आहेत. त्यामुळे बाळांनो, प्रयत्न केल्या केल्या लगेचच यश मिळत नसते. यश मिळण्यासाठी वाट ही पाहावीच लागते. त्यामुळे हार मानू नका. आळसामध्ये तुमचे आयुष्य तुम्ही वाया घालवू नका. स्वतःच्या मनाशी ठामपणे तुम्ही ठरवा की आजपासून मी थांबणार नाही, मी आळस करणार नाही, मी माझा मोलाचा वेळ वाया घालवणार नाही. कितीही अडथळे आले तरी मी हार मानणार नाही, थांबणार नाही. माझे प्रयत्न मी सातत्याने करून माझे ध्येय, माझे स्वप्न हे मी नक्कीच पूर्ण करणार. हा दृढ निश्चय तुम्ही तुमच्या मनाशी करा. मग बघ तुझ्या मार्गातील अडचणी या कशा दूर होतात ते. बाळांनो, जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करत राहाल तोपर्यंत तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. आणि एक दिवस तुझे यशच या जगाला ओरडून सांगेल तुझ्या यशाची जीवनगाथा. आणि हा दिवस नक्कीच तुझ्या आयुष्यात तू आणणार. तुझे स्वप्न तू नक्की पूर्ण करणार, हा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे बाळा, आता पूर्ण जिद्दीने, पूर्ण विश्वासाने उठ आणि तुझ्या कामाला लाग. खूप मेहनत कर. तुझ्या यशाची वाट आम्ही देखील पाहत आहोत. तुला यशस्वी झालेले आम्हाला पाहायचे आहे. तू काळजी करू नकोस, आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. त्यामुळे तू आता थांबू नकोस, पुढे पुढे चालत राहा. यश तुला नक्कीच मिळणार, विश्वास ठेव.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.